कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून होत असलेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते अशोक शेठ भोपतराव, प्रदेशचे सरचिटणीस भरतभाई भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष भगवान शेठ चेंचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे कार्याध्यक्ष शिवाजीदादा. जवळ सुरू असते, पत्रकार बंधूंना माहिती आहे, रविवार आला की आमचे अजय जे असतायत, प्रत्येक रविवारी आपल्याकडे पक्षप्रवेश असतो. आपली बातमी होणारच आहे 100%. आमचे विजयजी खूप दिवसांनी आलेत, नेरवणकर खूप दिवसांनी आज हजर दिसत आहेत. पण प्रत्येक रविवारी आपल्या पक्षामध्ये विविध ठिकाणाहून विविध प्रवेश होत असतात, त्या पद्धतीने आजही प्रवेश होतोय. कारण आपण बघत असताना आपली संघटना कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटना ही आपली नंबर 1ची संघटना आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. कारण आपण काम करत असताना, संघटना मजबूत करत असताना आपण प्रत्येक गावामध्ये गेलोय, प्रत्येक बूथवर गेलोय, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याला आपण खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची ध्येय धोरण असेल, आपली भूमिका असेल, ती भूमिका मांडण्याचं भगवान शेठ आपण सर्वांनी काम केलं. त्यामध्ये कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, खोपोली असेल, खालापूर शहर असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण कमीत कमी 365 बूथवर गेलो. प्रत्येक गावात जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने भेटण्याचं काम केलं, आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम केलं. येणारी विधानसभा असेल, येणाऱ्या दुसऱ्या निवडणुका असतील, त्या निवडणुका खऱ्या अर्थाने आपण कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने बळ दिलं पाहिजे, खऱ्या अर्थाने खऱ्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने ताकद दिली पाहिजे, यासाठी आपण बूथ कमिटी गावभेट दौरा आपण सुरू केला होता. तोही दौरा आपला पूर्ण झाला. त्याच पद्धतीने आपण प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भरतभाईच्या सांगण्यावरून आपण कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतोय, कार्यकर्त्यांचा नवीन नवीन कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतोय. परंतु हे सर्व करत असताना आपली संघटना तर मजबूत होतेच. आता आपल्याला फक्त वाट बघतोय आपण विधानसभेची निवडणूक कधी लागते आणि त्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने शिवाजी आपण सामोरे कधी जातोय, ही सर्वांची इच्छा आहे. ती इच्छा आपली सर्वांची इच्छा लवकरच पूर्ण होईल असं मी आपल्याला या प्रसंगी सांगणार आहे. कारण आपण जेव्हा बघतो विधानसभेची निवडणूक मला वाटतं ऑक्टोबर महिन्याच्या या 5-7 तारखेला आचारसंहिता पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर अगदी नोव्हेंबरच्या 15 तारखेच्या आतमध्ये विधानसभेची निवडणूक होईल. त्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, कर्जत खालापूरमधील अन्याय अत्याचार असेल, हुकुमशाही असेल, दादागिरी असेल, हे सर्व नष्ट करण्यासाठी उमेशदादा आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणुकीला सामोरं जायचं आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने आली पाहिजे, त्या लोकशाहीच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक माणसाला आपलं रोजचं जीवनमान चांगल्या पद्धतीने जगता यावं, आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघामधील आपले युवक असतील, युवती असतील, महिला भगिनी असतील, त्यांना सन्मान कसा मिळेल, त्यांचं संरक्षण कसं होईल, त्यांना रोजगार कसा मिळेल, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, हे सर्व घेऊन आपल्याला ही निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि ही निवडणूक आपल्याला लढवायची सुद्धा आहे आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ती जिंकायची सुद्धा आहे. यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला ताकद लावण्याची गरज आहे. कारण आपण निवडणूक घेत असताना, निवडणूक होत असताना अनेक निवडणुका आल्या, अनेक निवडणुका गेल्या. मधल्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक झाली, बाईंनी त्याचं विश्लेषण चांगल्या पद्धतीने केलं. मला वाटतं मी बाईंपेक्षा चांगलं विश्लेषण करू शकत नाही. बाईंनी त्यांचं लोकसभेला कोणी काम केलं, कोणी काम केलं नाही, ते त्यांनी त्याला चॅलेंज केलंय. त्यांनी बाईंचं चॅलेंज स्वीकारावं आणि त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका मांडण्याचं काम करावं. फक्त मी या ठिकाणी आपल्याला हे मात्र नक्की सांगेन, कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जर कुठल्या जिल्हा परिषदमध्ये वॉर्डमध्ये बारणे साहेबांना आघाडी मिळाली असेल तर ती दीपक शेठ बीड जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी मिळाली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जे पोपटपंची करतायत, जे दुसऱ्यावर आरोप करतायत, ते सांगतायत त्यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही, त्यांनी आपलं सर्वांचं बूथ चेक करावं, आपली ग्रामपंचायत चेक करावी, मगच आपल्याला कोणी काम केलं आणि कोणी काम केलं नाही हे त्यांना समजेल. कारण मागच्या 5 वर्षात सुद्धा बारणे साहेबांना माहिती आहे त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं होतं. भाई कोणी काम करायला सांगत होतं, कोण काम करू नको म्हणत होतं, हेही आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता आपल्याला त्याचं खोलवर जायचं नाही. आणि राहिला विषय, कोणतरी बोललं आता बाईंनी आणि ताईंनी विषय काढला म्हणून मला आता ते बोलावं लागेल का घटक पक्षाला उमेदवारी मागायला लाज वाटली पाहिजे. भाईंनी सांगितलं लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये घटक पक्ष असो किंवा एखादा मतदार असू द्या, त्याला लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असतो. आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नंबर 1चा पक्ष आहे आणि ह्या पक्षामध्ये 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार या मतदारसंघामध्ये होता आणि खरा अधिकार कोणाचा असेल तर तो आमचा अधिकार आहे. जे बोलतायत त्यांनी आपल्याला स्वतःला तपासून बघणं गरजेचं आहे, कारण त्यांना स्वतःला अजून ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा जिंकता आलेली नाही कधी. त्यांनी कुठलीच निवडणूक आजपर्यंत जिंकलेली नाही, ते फक्त पोपटपंची करतायत. आता दीपक शेठ आहेत, भगवान शेठ आहे, स्वप्नील आहे, अच्युत शेठ आहेत, बऱ्याच गोष्टीवर बंधन आम्हाला पाळावं लागतं.
पण ठीक आहे, जे बोलले ते बोलले, त्यांची क्यू करण्यासारखी गोष्ट आहे. काही दिवसापूर्वी त्यांचं सुद्धा पद काढलं होतं, परत कोणीतरी विनंती केली, बाबा इलेक्शन होईपर्यंत तरी राहू द्या ना, तर माझी पंचायत व्हायचं काल व्हायचं आहे. मग पुन्हा एकदा त्यांना त्या पदावर बसवण्याचं काम केलंय. त्यांनीच आपल्याला सांगायचं का इलेक्शन तिकीट मागण्याला तुम्हाला काहीतरी लाज वाटली पाहिजे. अरे लाज कोणाची काढायची असते? ठीक आहे, चला चालायचंच. <laughs> जास्त बोलत गेलं तर व्हावंच होते मग, बरोबर ना? <laughs> कारण निवडणूक लढवत असताना आपण जेव्हा जेव्हा निवडणूक करत असतो तेव्हा जेव्हा आपण बघत आलेलो आहे, निवडणुकीमध्ये आपली संघटना बघितली असेल, आपली सगळे कार्यकर्त्यांचा ओघ बघितला असेल तर चांगल्या पद्धतीने आहे. तुमच्या सर्वांच्या समोर एक प्रश्न, मोठा प्रश्न असेल तर निवडणूक अगदी तोंडावर आले, 8 दिवसामध्ये तिकीटं जाहीर होतील. रोज तुम्ही टीव्हीला न्यूजला नवीन नवीन बातम्या ऐकताय का ह्याला तिकीट मिळालं, या वाटण्या झाल्या, याला महाविकास आघाडीला एवढी जागा सुटल्या, महायुतीला एवढ्या जागा सुटल्या. परंतु आपल्याला काही घाबरण्याची गरज नाही. आपल्याला पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची आहे आणि ती आपल्या सर्वांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला ती जिंकायचीच आहे, हे सुद्धा आपल्याला या प्रसंगी मी सांगेन. तर आपण काम करत असताना, आपल्याला या मतदारसंघाचा विकास करत असताना आपण कधी आजपर्यंत